नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बघा मैत्रिणींनो, मागील व्हिडिओत आपण गौरी गणपती घरात बसवल्याने किती फायदे होतात हे पाहिले. आज आपण गणपती बाप्पाला अतिशय प्रिय असणारे गणपती अथर्वशीर्षचे महत्त्व जाणणार आहोत. गणपती अथर्वशीर्ष पठणाने ज्ञान, शक्ती आणि शांती मिळते. जीवनातील अडथळे दूर होतात, पापांपासून मुक्ती मिळते आणि वाणीची सिद्धी प्राप्त होते. हे स्तोत्र भगवान गणेशाला समर्पित आहे आणि त्याच्या नियमित पठणाने सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त करण्यास मदत करते. गणपतीला विघ्नहर्ता मानले जाते, त्यामुळे गणपती अथर्वशीर्ष पठणाने जीवनातील सर्व अडथळे आणि बाधा दूर होतात. या स्तोत्राच्या पठणाने ज्ञान प्राप्त होते आणि मन शांत हो राहते. आपल्याकडून आदल्या रात्री केलेल्या पापांपासून मुक्ती मिळते आणि प्र प्रत्येक व्यक्ती सर्व पापांपासून मुक्त होतो. गणपती अथर्वशीर्ष दररोज जप केल्यास किंवा विशेषतः मध्यरात्री जप केल्याने वाकसिद्धी प्राप्त होते, म्हणजेच वाणीची शक्ती वाढते. या स्तोत्राच्या नियमित पठणाने सर्व सिद्धी प्राप्त होतात आणि ग्रहांचा अशुभ प्रभाव कमी होतो. गणपती अथर्वशीर्ष हे अथर्व वेदातून आलेले एक वैदिक स्वरूप आणि आध्यात्मिक सार आहे आणि गणपती बाप्पाकडून मिळणाऱ्या गुणांचे वर्णन आप आपल्याला इथे कर मिळते. नियमित पठणामुळे एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे जीवनात शुभ गोष्टी घडतात. गणपती बाप्पांचा आशीर्वादाची प्राप्ती होते. गणपती बाप्पा ही बुद्धी देणारी देवता आहे. कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला म्हणा किंवा कोणत्याही पूजेच्या सुरुवातीला सर्वात अगोदर गणपती बाप्पाचे नाव घ्यावे लागते. गणपती अथर्वशीर्ष म्हणजे काय, तर अथर्व म्हणजे स्थिर आणि शीर्ष म्हणजे डोके. मुलांचे डोके स्थिर ठेवण्यासाठी त्यांनी रोज गणपती अथर्वशीर्षाचे पठण केले पाहिजे. त्याने त्यांची बुद्धी स्थिर राहते. अथर्वशीर्षातून शांतिमंत्र घेतल्याने आपले मुले आपोआपच शांत होतात. गणपती अथर्वशीर्ष व त्याची फलश्रुती वाचल्याने दिवसभरातील पापे नष्ट होतात. म्हणून मुलांनी रोज देवाजवळ बसून गणपती अथर्वशीर्ष वाचणे आवश्यक आहे आणि असं सर्वांनीसुद्धा गणपती अथर्वशीर्ष वाचणे आवश्यक आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे कुठलेही प्रश्न किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुमचे जरूर मार्गदर्शन करेन. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.